नमस्कार भावांनो, लवकरच FOOD विभाग भरती येणार आहे दाद्या. आत्ता पण सांगतोय तुम्हाला, प्रत्येक वेळी म्हणले दाद्या दोन हजार सव्वीस हे वर्ष आहे ना दाद्या, नोकरीचं वर्ष आहे. तुम्हाला इथं थंबनेलमध्ये सगळ्या गोष्टी दिसत असतील भावांनो, इन डिटेलमध्ये सगळी माहिती तुम्हाला सांगतोय, थोडासा धीर धरायचा आहे. ओके दाद्या, आता पहिली गोष्ट दाद्या काय इथं FOOD विभाग भरती दोन हजार पंचवीस एकूण जागा आहेत दाद्या तेहतीस हजार प्लस, पगार दाद्या साठ हजार काय काय पोस्टला. ओके, त्याच्यासाठी वय काय लागतं, शिक्षण काय दाद्या, परीक्षा पॅटर्न काय, आणि दोन हजार सव्वीस वर्ष हे नोकरीचंच आहे दाद्या. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा पहिली आणि महत्त्वाची गोष्ट दाद्या काय की अजून कुणी तुम्ही धिंगाणा बॅच घेतली नसेल, लवकरात लवकर धिंगाणा बॅच घ्या. ज्याला कुणाला धिंगाणा बॅच पाहिजे त्यांनी एक काम करायचं आहे, प्ले स्टोअरवरनं दाद्या Gaikwad academy app install करा, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा दाद्या. ज्याला ही धिंगाणा बॅच घ्यायची दाद्या त्यांनी या नंबरला किती रुपये पाठवायचे दाद्या, चारशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे दाद्या, या बॅचमध्ये दाद्या गणित आहे, बुद्धिमत्ता, G K, Marathi, live plus recording batch आहे दाद्या, टेस्ट सिरीज आहेत आपल्या सर्व काही. ओके दाद्या, त्याच्यानंतर दाद्या आपलं railway चं आणि एस एस सीचं पुस्तक लवकरच मार्केटमध्ये येते दाद्या. ज्याला कोणाला दाद्या S S C G डीचं पुस्तक किंवा railway चं पुस्तक घ्यायचं दाद्या, माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, या नंबरला चारशे पन्नास रुपये पाठवा. ज्याला एस एस सीचं घ्यायचं आहे, ज्याला railway चं घ्यायचं आहे त्यांनी चारशे रुपये पाठवा, ज्याला दोन्ही पुस्तक घ्यायचे दाद्या त्यांनी आठशे रुपये पाठवा. आणि नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर काय करा व्हॉट्सअपला पाठवा. त्याच्यानंतर प्ले स्टोअरवरनं आपलं Gaikwad academy ॲप इन्स्टॉल करायचं. ओके, आता पहिली गोष्ट दाद्या सुरुवात करूया दाद्या, जी FOOD विभाग भरती आहे ना दाद्या, त्याच्यामध्ये दाद्या एकूण जागा किती येणार आहेत. ओके, एकूण जागा आहेत ना दादा जवळपास तेहतीस हजार जागा येणार आहेत. आता ह्याच्या मागं रिझन काय, FOOD विभागची भरती गेल्या दोन वर्ष झाली नाही, त्यामुळे ह्या जागा येणार आहेत. ओके दादा, एकूण जागा किती असणार दादा, तेहतीस हजार प्लस, बरोबर आहे. याच्यामध्ये या जागेमध्ये दादा काय काय पोस्ट आहेत दहावीवरनं, काय काय पोस्ट आहेत बारावीवरनं, काय पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन म्हणजे तुमचं बी ए असेल, बी एस सी असेल, बी कॉम असेल, तुम्ही कुठल्याही मुक्त विद्यापीठातनं जरी ग्रॅज्युएशन केलं असेल नो प्रॉब्लेम. ज्याचं कोणाचं इंजिनिअरिंग झालं असेल, फॉर एक्झाम्पल मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, ह्या सगळ्यांसाठी वॅकन्सी आहेत. ओके दादा, आता ह्या ज्या वॅकन्सी आहेत ना दादा, पोस्ट कुठल्या कुठल्या आहेत, पहिली गोष्ट हे पण समजून घेतलं पाहिजे दादा. काय दादा, मॅनेजर, काय दादा मॅनेजर. आता मॅनेजर आहे म्हणल्यावर पगार निबार असतो हे तुम्हाला माहिती आहे दादा. मॅनेजरसाठी दादा कुठल्या कुठल्या जनरल, टेक्निकल आणि अकाउंट. ओके दादा, त्याच्यानंतर दादा दुसरे एक मॅनेजरची पोस्ट आहे दादा, ते म्हणजे काय दादा, सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि मेक मेकॅनिकल दादा, बरोबर आहे. ही इंजिनिअरिंगवरनं पोस्ट आहे. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा दादा, का तर दहावीवरनं पण याच्या व्हॅकन्सी आहेत. त्याच्यानंतर आहे दादा assistant grade assistant grade third general. General म्हणजे काय दादा, ज्याचं बाबा ग्रॅज्युएशन काय तुमचं B A, B S C, B com जे काय असेल हे त्याच्यासाठी असिस्टंट ग्रेड थर्ड आहे दादा. ओके, इथंपर्यंत काय प्रॉब्लेम नाही. ज्याचं बाबा टायपिंग वगैरे झाले ना दादा, टायपिस्टचं पण दादा काय असणार आहे याच्या व्हॅकन्सी आहेत. ज्याच्यानंतर दादा ज्याचं कुणाचं स्टेनो झालंय दादा, ओके स्टेनो, त्याच्यासाठी पण दादा वॅकन्सी आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट दादा वॉचमॅन. काय दादा वॉचमॅन, ह्या वॉचमॅनसाठी दादा पोस्ट काय असणार दादा, दहावीवर ह्याचे जे क्वालिफिकेशन आहे ना दादा हे काय असणार आहे, दहावीवर असणार आहे. त्यामुळं ह्या ज्या जागा आहेत ना नियर बाय तुम्हाला जानेवारीमध्ये तुम्हाला ह्या वॅकन्सी दिसतील. जानेवारीमध्ये तुमचं railway ग्रुप डी आहे दादा, एन टी पी सी फेब्रुवारीमध्ये येणार आहे दादा. वॅकन्सीला कमी नाही, अभ्यास तोच आहे. आणि आत्ता पण सांगतोय, कुणावर विश्वास ठेवत बसू नका की ह्याचा पॅटर्न वेगळा असतो, ह्याचा पॅटर्न वेगळा असतो दादा. प्रत्येक एक्झामला तुमचं गणित, बुद्धिमत्ता, जी के, इंग्लिश लागणारच आहे दादा. हे वेगळं काय नाही जी आपल्या डोक्यात बसले ना दादा की सर ह्याची एक्झाम वेगळी असते आणि त्याचा पेपर वेगळा असतो दादा. हा हा काय नसतं दादा. मला सांगा तुम्ही, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आहे, सेंट्रलला पण तेच विचारणार आहे, स्टेटला पण तेच विचारणार आहेत ना. पानिपतचं पहिलं युद्ध पंधराशे सव्वीसला वर पण तेव्हा तेच सांगणार आहेत आणि खाली पण तेच सांगणार आहे. काही फरक नसतो दादा. गणित, बुद्धिमत्ता हा थोडी लेवल अपडाऊन असू शकते दादा. ओके, फॉर्म भरायला शिका दादा. तुम्ही जोपर्यंत फॉर्म भरत नाही, जोपर्यंत तुम्ही प्रॉपर गोष्टी तुम्हाला समजत नाही तोपर्यंत दादा काहीही होऊ शकत नाही. आणि हे रिअल. हा एवढ्या मोठ्या वॅकन्सी आल्या, परत मग काय म्हणायचं सर बिहार युपीवाल्याने सगळ्यांनी नोकरी घेतल्या. अरे आपल्यातले फॉर्मच भरत नाही मग करणार काय? हा आपल्याला माहिती आहे दादा हे एकूण जागा तेहतीस हजार येणार आहेत नाही. म्हणून म्हणतोय दादा आपल्याकडे हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा दादा, का तर आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराला वॅकन्सी माहीत पाहिजे दादा, कळते. आणि ह्याचा एक्झामचा पॅटर्न काय दादा, एक्झामचा पॅटर्न एवढा किरकोळ आहे जो तुम्ही विचार करू शकत नाही. काय दादा एक्झामचा पॅटर्न दादा, पहिली गोष्ट दादा विषय, प्रश्न, मार्क आणि वेळ. ओके, आपल्या पट्ट्यातला पेपर आहे दादा, पट्ट्यातला. हा काय दादा गणित आहे. काय दादा गणित, गणिताचे किती प्रश्न आहेत, पंचवीस प्रश्न. किती मार्काला, पंचवीस मार्काला. हा याच्यामध्ये काय दादा सेक्शनल टायमिंग आहे. काय दादा सेक्शनल टायमिंग म्हणजे पंधरा मिनिटाचं टायमिंग दिलं. किती मिनिटं दादा, पंधरा मिनिट. नंतर बुद्धिमत्ता आहे दादा, काय बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ताचे पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला, टायमिंग किती आहे दादा, पंधरा मिनिट. बस, अजून काय पाहिजे. त्याच्यानंतर जी के जी एस, हा जी के जी एस तर तुमचा आवडता सब्जेक्ट आहे, पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला, टायमिंग आहे दादा पंधरा मिनिट.
बस. हां, नंतर अजून काय दाद्या, इंग्लिश. इंग्लिशचं किती आहे दाद्या? पंचवीस प्रश्न पंचवीस मार्काला आहे, पंधरा मिनिटं. हा एक दाद्या फेज वनचा पेपरचा पॅटर्न आहे. ओके, एकदम सोपा आहे दाद्या. आता जे वय आहे ना दाद्या, वय काय काय पोस्टला दाद्या पस्तीस पण आहे दाद्या, नो प्रॉब्लेम. काय काय पोस्टचं अठ्ठावीस आहे, काय पोस्टचं पंचवीस आहे. जेव्हा ऑफिशियल नोटिफिकेशन येईल ना दाद्या त्यावेळेस तुम्हाला इन जनरल सांगता येते. पण एक इन जनरल सांगायचं म्हणजे ना, काय पोस्टला दाद्या, काही पोस्टला म्हणतोय दाद्या, काही पोस्टला फॉर एक्झाम्पल कुठल्या कुठल्या मॅनेजर. आता ज्या मॅनेजरची पोस्ट आहे ना दाद्या, ते जनरल असेल किंवा टेक्निकल असेल सेमच असणार दाद्या. काय समजा ओपन ई डब्ल्यू एस असेल, ओपन ई डब्ल्यू एस, त्याच्यासाठी वय काय लागणार आहे दाद्या? अठरा ते अठ्ठावीस नॉर्मल जे काय आहे ते. जर ओबीसी असेल तर अठरा ते एकतीस आहे दाद्या, बरोबर आहे. आणि जर एस सी एस टी असेल तर पाच वर्ष एक्सटेन्शन दाद्या अठरा ते तेहतीस असेल. काय काय पोस्टला पस्तीसपर्यंत पण आहे दाद्या, काय टेन्शन घ्यायचं गरज नाही. जेव्हा पुढल्या महिन्यात आपल्याला व्हॅकन्सी येतील अजून एक दाद्या पंधरा वीस दिवसानंतर दाद्या, त्यावेळेस आपल्याला सगळ्यांचे डाऊट क्लिअर होतील. आणि पेपर एवढा किरकोळ असतो जे तुम्ही विचार करू शकत नाही दाद्या. ओके, आणि त्याच्यासाठी दाद्या महत्त्वाचे जे कागदपत्रे लागतात ना, कागदपत्र काय रे, नॉर्मल आहे दाद्या. हा कागदपत्र हो का तुमचं दहावी बारावी दहावी बारावीची मार्कलिस्ट, ग्रॅज्युएशनचं मार्कलिस्ट. जर तुम्ही दहावीवरनं फॉर्म भरला ज्या पोस्टला, दहावीचं मार्कलिस्ट लागणार आहे. Domicile, Aadhaar card, PAN card, बस. ज्याचं ई डब्ल्यू एस आहे ते central E W S, O B C असेल तर central O B C certificate, S C S टीला दादा सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट, जे आहे ते एस सी एस टीला चालतंय. तरी पण मी सांगतोय दादा, हो का, ओपनला आपलं आपलं नॉर्मल दादा, photo, Aadhaar card, PAN card, दहावी मार्कलिस्ट, बारावी मार्कलिस्ट, ग्रॅज्युएशन जे काय असेल ते. जे ई डब्ल्यू एस आहे दादा, सेंट्रल ई डब्ल्यू एस लागणार. काय लागणार दाद्या? सेंट्रल ई डब्ल्यू एस. हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं. अजून कोणी डॉक्युमेंट काढले नसतील दाद्या, लवकरात लवकर काढून घ्या. ओबीसीला सेंट्रल ओबीसी काय लागणार आहे दाद्या? Central O B C caste certificate. E W एसला central E W S, ओबीसीला काय लागणार आहे? सेंट्रल ओ ओबीसी लागणार आहे. एस सी एस टीला जे सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट आहे ना दादा, जे तुम्ही एस सी एस टी आहेत, जे कोण कॅन्डिडेट आहेत त्यांनी जे स्टेटचं काढले ते चालतंय, काय टेन्शन घ्यायचं काय कारण, कोणी लोड घ्यायचं पण काय टेन्शन नाही भावना, आरामात गोष्टी होऊन जातात. इथंपर्यंत सगळ्यांना गोष्टी कळायला लागलेत, काय प्रॉब्लेम नसेल भावांनो. ओके, पण सगळ्यांनी फॉर्म भरायचं आहे, बाकी जबाबदारी माझी. आणि हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा, का तर तेहतीस हजार व्हॅकन्सी not a joke दादांनो, मजाकची गोष्ट नाही. ग्रुप डीची व्हॅकन्सी, फूड विभाग, S S C G D आहे दाद्या, N T P C A, A L P A, खूप व्हॅकन्सी आहेत. वन विभाग येणार आहे, तलाठी येणार आहे, आरोग्य विभाग येणार आहे दाद्या. दोन हजार सव्वीस हे वर्ष नोकरीचं आहे, डोक्यात फिट करा भावांनो. जोपर्यंत तुम्ही या गोष्टी डोक्यात फिट करत नाही ना दाद्या, तोपर्यंत दाद्या या गोष्टी अशक्य आहेत. साध्या भाषेत शेवटी आपल्याला नोकरी महत्त्वाची दाद्या. आपला बाप शेतकरी दाद्या, आई कामाला जाते, हे तुला माहिती आहे, मला माहिती आहे. आपल्या घरातली परिस्थिती आपल्याला बदलायची. शेवटी तुम्ही ठरवायचं काय करायचं काय नाही ते. आणि अभ्यासात ढिलं पडू नका भावानो. अभ्यासात गॅप जर पडला विषय संपला. गॅप फक्त पडू देऊ नका, का तर हा जो गॅप आहे ना दाद्या बेकार होईल. त्यामुळे अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा दाद्या. आणि हो का, तुम्हाला वाटत असेल दाद्या ह्या पोस्ट लय अवघड आहे दाद्यानं, बस तुम्हाला मी शंभर वेळा सांगतोय, गायकवाड सरची धिंगाणा बॅच, गायकवाड सरचा पी डी एफ कोर्स, गायकवाड सरचं करंट अफेअर्सचा पी डी एफ कोर्स आणि गायकवाड सरचं पुस्तक, ह्याच्या पलीकडं दुसरं कुठलंही काही करायची गरज नाही. ओके, ज्याला कुणाला ही ह्या बॅचमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. ज्याला कुणाला ही बॅच घ्यायची आहे दाद्या त्यांनी प्ले स्टोअरवरनं Gaikwad academy app install करा आणि माझ्या या नंबरला चारशे नव्याण्णव रुपये पाठवा दाद्या. त्याच्यानंतर दाद्या ज्याला ही पुस्तकं घ्यायची आहेत दाद्या, ज्याला कुणाला S S C G डीचं पुस्तक घ्यायचं आहे त्यांनी साडेचारशे रुपये माझ्या नंबरला पाठवा. ज्याला railway चं घ्यायचं आहे चारशे रुपये पाठवा. सगळ्या एक्झाम ह्या दोन पुस्तकामध्ये क्लिअर होतात आणि पुस्तकं खूप कमी छापलेत आत्ता पण सांगायला, त्यामुळे सुट्टी देऊ नका. आणि ह्याच्या फॉर्म आपल्याला भरायचा आहे जानेवारीमध्ये, ऑफिशियल नोटिफिकेशन येते दाद्यांनो. दोन वर्षानंतर व्हॅकन्सी आलेत. हां, का तर दोन वर्षानंतर व्हॅकन्सी आलेत म्हणजे साहजिकच आहे दादा, आपण जर एखाद्या पोरीला दो ज्या मुलीवर प्रेम करतोय आणि तिला दोन वर्षानंतर आपण भेटलोय दादा, त्याची एक्साइटमेंट काय असते आपली, तशी एक्साइटमेंट आहे या व्हॅकन्सीबद्दल. त्यामुळं हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, डॉक्युमेंट काढा. ओके, ठीक आहे भाऊ, प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करायचा, का तर ही व्हॅकन्सी मोठी आहे, आपल्या गावातल्या प्रत्येक पोरांना कळायला पाहिजे. नाही तिथं व्हॉट्सअपला काहीतरी फालतू मेसेज करण्यापेक्षा एखाद्या पोराचं जिंदगीचं कल्याण तर होईल दादा. ओके भाऊ, चालेल, भेटूया आपण.